अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिंधास्त मांडणी करणारं बातमीपत्र मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यावं ही आमची मागणी होती आणि सरकारनं ते दिलं छगन भुजबळ यांची माहिती राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं दुःखद निधन झालंय ही बातमी सकाळी कळली शिवसेना स्थापनेपासून ते सोडेपर्यंत मी त्यांच्यासोबत काम केलंय पक्षाच्या संकट काळात आम्ही सगळे एकत्र काम केलं होतं अतिशय गरीब कुटुंबातील त्या व्यक्ती होते पुढे ते व्यावसायिक झाले गेल्या अनेक महिन्यांपासून ते आजारी होते सुरुवातीच्या काळातले आणि शिवसेनेच्या पहिल्या फळीतील नेते मनोहर जोशी देखील गेले सुरुवातीच्या काळात केलेलं आंदोलन आणि पोलिसांनी केलेली कारवाई याबाबत माझ्या मनात अजून आठवणे पक्षात आणि वेगवेगळ्या पदावर असताना त्यांनी उत्तम काम केलंय भाजपाचे आमदार राजेंद्र पाटणी यांचं निधन झालंय हे खूप धक्कादायक आहे आपल्या कामाने ते त्यांनी लोकांची मनं जिंकली होती नवीन चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवणं हे जरी कठीण आहे थोडीफार तरी अडचणी येतेच शरद पवार म्हणजे घड्याळाचं समीकरण होतं त्यामुळे थोडी अडचण होईल शरद पवार यांनी काँग्रेस सोडल्यानंतर देखील चिन्हाबाबत अडचणी निर्माण झाल्या होत्या या राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे नेते लोकसभेमध्ये सुद्धा अध्यक्ष राहिलेले भारत सरकारमध्ये मंत्री राहिलेले मनोहर जोशी यांचे जे निधन झालं त्याची दुःखद बातमी जी आहे ही सकाळी कळाली शिवसेना स्थापनेपासून तर मी शिवसेना सोडेपर्यंत पंचवीस सव्वीस वर्ष बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनोज जोशी मी सुधीर जोशी वामदराव महाडिक दत्ताजी साळवे प्रमोद नवलकर असे अनेक नेते जे आहेत यांनी शिवसेनेसाठी काम केलं अनेक वेळा शिवसेनेवर संकट आले त्यावेळेला आम्ही एकत्रितपणे त्या संकटांना तोंड सुद्धा दिलं जोशी अभ्यास होते त्याचबरोबर त्यांनी राजकारण आणि उद्योग हे दोन्हीही जे आहे अतिशय उत्तम प्रकारे हाताळले होते तर म्हणजे अतिशय गरीब कुटुंबातील त्यांचा जन्म परंतु आपण पाहतो नंतर कोणीनुस टेक्निकल आ, क्लासेस वगैरे वगैरे त्याच्या माध्यमातून ते पुढे गेले पुणे पुढे ते बिल्डरच्या व्यवसायामध्ये उतरले आणि पाहिलं आपण की कोहिनूर हॉटेल वगैरे अमुक ठिकाणी जे आहे त्यांनी त्यात मध्ये सुद्धा अतिशय चांगलं यश मिळवलं गेले अनेक वर्ष खरं म्हणजे ते आजारी होते हृदयाची दोन तीन ऑपरेशन झाली होती मला असं कळलं की त्यांना ब्रेन स्ट्रोक सुद्धा महिना दीड महिन्यापूर्वी आला होता परंतु या सगळ्यांवर मात करीत जे आहे ते लढत होते खरं तर शिवसेनेचे अनेक म्हणजे बाळासाहेब ठाकरे तर गेलेच वामनराव महाडिक गेले, वामनरा गेले दत्ताजी साळवी गेले सुधीर जोशी गेले नवलकर गेले आणि आता शिवसेनेच्या पहिल्या फळीतले नेते म्हणून जे होते मनोहर जोशी ते सुद्धा गेले या सगळ्या आठवणी ज्या आहेत मनामध्ये येतात ता, त्या त्यावेळेला आम्ही केलेली आंदोलनं त्या त्यावेळेला पोलिसांनी केलेली बंदी केलेली अटक या सगळ्या गोष्टीची मनातल्या मनात उजळणी उजळणी जी आहे निश्चितपणे असं आहे ना की तो उद्यापासून जर त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला असेल तर काल पंकज भुजबळांची गाडी अडवण्याचं किंवा त्यांच्या विरुद्ध भाष्य करण्याचं काही कारण नाही एक तर जे आहे मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या ही आमची पहिल्यापासून जी हो भूमिका होती आणि ती भूमिका सरकारनं पार पड पाडलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सुद्धा सगळ्यांनी सपोर्ट केले माझ्यासहित आणि तीन वेळा हा जो दोन कालचा प्रयत्न तिसरा प्रयत्न होता एकदा पृथ्वीराज चव्हाण यांच्या मुख्यमंत्री असताना हे मुख्यमंत्री असताना फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यावेळेला सुद्धा मी पाठिंबा दिलेला आहे की मराठा समाजांना वेगळं आरक्षण द्या आणि आता सुद्धा जो कायदा पास झाला दोन दिवसापूर्वी त्यामध्ये सुद्धा तेच आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं आहे मला असं वाटतं की हे झाल्यानंतर सुद्धा आंदोलन करायचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही शांतता बिघडवायचं काही कारण आहे असं मला काही वाटत नाही आता या निवडणुका जवळ आलेल्या आहेत वेगवेगळे पक्ष जे आहेत आपली ताकद वाढवण्यासाठी किंवा आहे ती ताकद मजबूत करण्यासाठी मतदारांना भेटणार गावागावात जाणार आणि अशा रीतीनं जर तुम्ही जर लोकप्रतिनिधींना कार्यकर्त्यांना जर अडवायला लागले तर ते योग्य होणार नाही ते लोकशाहीच्या विरुद्ध होईल मराठा समाजातील कार्यकर्ते ओबीसी समाजातील भटक्या विमुक्त समाजातील आणि सर्वच इतर समाजातील जे कार्यकर्ते आहेत युवक आहेत त्यांनी हे समजून घेतलं पाहिजे की पहिल्यापासूनचीच आमची मागणी होती की वेगळं आरक्षण द्या त्याप्रमाणे ते दिलेलं आहे मग आता अडचण काय आहे हा आम्ही त्याला विरोध केला असता मग तुम्ही आंदोलन केलं तर समजू शकलं असत आम्ही फक्त काय केलं आम्ही तुम्हाला विरोध नाही केला आम्ही सांगितलं की ओबीसीचं आरक्षण फार थोडं आहे लोकसंख्या फार मोठी आहे ओबीसीची आणि भटक्या विमुक्तांची त्याच्यामध्ये तुम्ही न येता वेगळं आरक्षण द्या आणि त्याप्रमाणे सरकारने आपली भूमिका पार पाडलेली आहे त्याला विधानसभा विधान परिषदेमध्ये एकूण एक सभासदांनी पाठिंबा देऊन तो कायदा मंजूर केलेला आहे आता हे जे काही नांदगावला काल झालं असं म्हणतात म्हणजे पंकज भुजबळ त्या रस्त्याने दुसरीकडे जात होते असं म्हणतात पण त्यांनी सांगितलं म्हणजे काही लोक आले अडवले कोण लोक होते काय होते याचा पोलिसांनी विचार करावा खरोखरच ते मराठा समाजासाठी आलेले लोक होते काही स्थानिक राजकारण त्याच्यामध्ये होत याचा विचार याचा अभ्यास आम्ही करतो आहोत पोलिसांनी सुद्धा केला पाहिजे त्याचे ते व्हिडिओ जे आहेत काल मी पाहिला त्यातले एक अतिशय शूरवीर जे आहेत त्या आंदोलनाचे बोलतात की आम्ही भुजबळांचे फॅमिलीचे जे आहे कोणीकडे आलं त्यांचे हातपाय तोडून टाकू आता ठीक आहे हे सगळं असताना सुद्धा कोणी शांत राहणार असेल काही कारवाई करणार नसतील तर होम डिपार्टमेंट मंत्रालय काय करत आहे ते पाहावं आह लागेल परंतु मला इथे एवढं सांगायचं आहे भुजबळ फॅमिली शिवसेनेत काम करत होती कधीही कुणाला घाबरलेली नाही आपलं म्हणणं मांडताना वेगवेगळ्या आंदोलनात भाग घेताना साहेबांच्या नेतृत्वाखाली सुद्धा काम करताना काँग्रेसचा नेता म्हणून काम करीत असताना सुद्धा विधान परिषदेचा नेता असताना विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा घरावर हल्ले झाले प्रचंड मोठा हल्ला झाला एकटाच मी घरात होतो त्यावेळेला सुद्धा मी घाबरलो आम्ही घाबरत नाही तशी काही काळजी करू नका आणि आमचं म्हणून विश्वास आहे आणि म्हणून जे समजदार मराठा समाजाचे असतील ओबीसी भटक्या समाजाचे आणि इतर सर्व समाजाचे कार्यकर्ते आणि लोक त्यांनी या सगळ्याचा वि गांभीर्यपूर्वक विचार करायला पाहिजे आणि राज्यातील शांत असलेलं वातावरण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हो बिघडवण्याचा कुणीही प्रयत्न करू नये अशी माझी सुद्धा सगळ्यांना विनंती आहे बेधड निर्भीड बिंधास मांडणी करणारा खबऱ्या लाइव